नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गोंदिया गोरेगाव तालुक्यातील बबई गावामध्ये एका अज्ञात मुलीच्या मृतदेह जळलेल्या अवस्थेत आढळल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली. गोरेगाव पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या बबई गावात सुनील गौतम शेतकऱ्याच्या शेतात एका अज्ञात मुलीच्या जळलेला मृतदेह आढळला. जळणारे शरीर पाण्याने विझवण्यात आले. ही हृदयद्रावक घटना सोमवार दहा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजता घडली. या घटनेने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. गोरेगाव पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या बबई येथील रहिवासी सुनील सुखराम गौतम यांच्या शेतात सकाळी भाताच्या तणशीचे ढीग जळत असल्याचे दिसून आले आणि त्याच परिसरात एक अज्ञात मुलीचा मृतदेह जळताना दिसला. घटनेची माहिती मिळताच गोरेगाव पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला आणि मृतदेह गोंदिया मेडिकल कॉलेजमध्ये शवविच्छेदनासाठी पाठविला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. त्या अज्ञात मुलीची प्रथम हत्या करण्यात आली आणि नंतर तिला जाळण्यात आला चा अंदाज वर्तवला जात आहे. अज्ञात मुलीचे वय वीस ते पंचवीस वर्ष असल्याचे सांगितले जात आहे. पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला, पण सध्या त्याची ओळख पटू शकली नाही. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली गोरेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजय भुसारी यांनी सुरू केलेल्या तपासात जिल्हा पोलीस मृतदेहाची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत आहे. सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करू गौरव भामरे, जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडून.
पण घटनास्थळाची पाहणी केली आहे, काय निदर्शनास आलं?
इथे आज सकाळी सात वाजता गोरेगाव पोलीस स्टेशनला रिपोर्ट केले की एक अननोन महिलेची डेड बॉडी इथे जळताना येथील शेतकऱ्यांनी पाहिले आहे. त्यानुसार येथील पी I आणि डी वाय एस पीने व्हिजिट केली आणि इथे असं निदर्शनास आले की एक अंदाजे पंचवीस ते तीस अ, महिला वर्ष वयाची आहे आणि तिची पार्शली बर्न्ट डेड बॉडी इथे मिळून आलेली आहे. तर त्याच्या अनुषंगाने आता आपण डेड बॉडीचे फोटोज वगैरे आणि घटनास्थळ पंचनामा केलेला आहे. बॉडी आता आपण पुढच्या याच्यासाठी पाठवलेली आहे हॉस्पिटलला आणि आपण चेक करत आहोत. ते आयडेंटिटी पटवायचा आता ओळख करायचा प्रयत्न करत आहोत. आयडेंटिटी पटवल्यानंतर पुढच्या याच्यामध्ये तपास करणार आहोत.
सर, महिला अव अविवाहित आहे का?
अजून तिथे आयडेंटिटी आपल्याला माहीत नाही, तर पुढचं आपण सांगता येत नाही. अंगावर वगैरे काय ज्वेलरी वगैरे मिळून नाही आलेली. एकदा आयडेंटिटी आपल्याला पटली की पुढचा तपास करतात त्याच्यात.
मित्रांनो, खळबळजनक बातमी बघण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार.